नमस्कार, माझे नाव गौरी जयसिंग सावंत. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव प्राथमिक विद्या मंदिर खेडगे. माझ्या गोष्टीचे नाव आहे वासाची किंमत. कुंदापूरजवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षांची शिवानी भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई-बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि मधूनमधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी थांबली. मिठाई पाहत ती सहजच उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उतरून शिवानीकडे आला. हलवाई म्हणाला, ए मुली, चल पैसे काढ. शिवानी म्हणाली, कसले पैसे? हलवाई म्हणाला, मगाचपासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. शिवानी म्हणाली, अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्याची गर्दी जमली. एक माणूस म्हणाला, काय हा माणूस नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खोळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. शिवानी म्हणाली, ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते. असे म्हणून शिवानी आईबाबांकडे निघाली. शिवानी म्हणाली, आई, भाजी विकून आलेला चिल्लर पैशांची थैली दे ग मला. आई म्हणाली, का ग, काय झालं, कशाला पाहिजे? शिवानी म्हणाली, आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. शिवानी व आई चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दुकानापाशी आला. गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आला. शिवानीने चिल्लर पैशांची पिशवी वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा. खुळखुळ आवाज आला. गर्दीतले सारे लोक शांत होऊन ऐकत होते. शिवानी म्हणाली, मिळाले पैसे. हलवाई म्हणाला, कसले पैसे, कुठं मिळाले? शिवानी म्हणाली, मी तुमच्याकडून काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही? बरोबर, गर्दीतले सारे लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र एकटीच चिल्लर पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. धन्यवाद.